विमुद्रीकरणानंतर 50 दिवसांच्या मुदतीमध्ये 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटांच्या रूपात ज्यांनी 5 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत जमा केली अशा 18 लाख खातेधारकांकडून प्राप्तिकर विभागानं त्याबाबत 15 फेब्रुवारीपर्यंत स्पष्टीकरण मागवलं होतं. त्यापैकी 9 लाख खातेधारक संशयास्पद आढळल्यानं त्यांच्यावर 31 मार्चनंतर कारवाईचे संकेत प्राप्तिकर विभागानं दिले आहेत. या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी व्ययलेखापाल डॉक्टर आशिष थत्ते आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. आशिषजी नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. स्वच्छधन अभियानांतर्गत जी आता आपण बातमीत वाचलं की 18 लाख व्यक्तींना इन्कम टॅक्सने पाठवलेलं होतं, त्यातलं 9 लाखांना त्यांना जी प्राथमिक कदाचित माहिती मिळाली असेल ते त्यांना संशयास्पद आढळली. मुळात संशयास्पद आढळली म्हणजे यात काय काय कारणं असू शकतात आणि आता हे जे कारवाईचे संकेत दिले 31 मार्च नंतर आम्ही कारवाई करू, कशा प्रकारचे संकेत असावे?
जेव्हा माननीय पंतप्रधानांनी 8 नोव्हेंबरला विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर केला त्यावेळेला अशी एक अपेक्षा होती की लोक त्यांच्याकडल्या सर्व जुन्या नोटा ज्या आहेत 500 आणि 1000च्या त्या आपापल्या खात्यांमध्ये जमा करतील.
हां,
तर याच्याविषयी एक अधिसूचना आधीच पहिल्यापासून होती की सर्व बँका आणि पोस्ट खाते यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी 10 लाख रुपयापेक्षा जास्त कॅश जमा केलेली आहे अशांची माहिती सरकारला देणं गरजेचं होतं.
हो
तर विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर केल्यानंतर लगेचच याच्यावरती एक पुन्हा एकदा अधिसूचना काढण्यात आली आणि ते प्रमाण कमी करून 2.5 लाखावरती करण्यात आलं. त्याच्यामुळे विमुद्रीकरणानंतर ज्यांनी ज्यांनी 2.5 लाखांपेक्षा जुन्या नोटा बँकेत किंवा पोस्ट खात्यात जमा केल्या त्यांची सर्व माहिती सरकारकडे जमा झाली आणि त्याच्यापैकी सुमारे एक 18 लाख म्हणजे 5 लाखापेक्षा जास्त ज्यांनी जमा केलेले होते अशा 18 लाख खातेधारकांची पॅन कार्ड होल्डर्सची माहिती सरकारकडे जमा झाली होती.
हो हो
त्यांना नोटिसेस पाठवण्यात आल्या, म्हणजे SMS आणि नोटिसेसच्या माध्यमातून पाठवण्यात आल्या आणि त्यांना काही एक ऑप्शन्स देण्यात आले होते.
हो, मेलद्वारे
7 ऑप्शन्स त्यांना देण्यात आले होते की तुम्ही हे जाहीर करा की हा पैसा जो काही तुम्ही जुन्या नोटांमध्ये बँकेच्या खात्यात जमा केला होता तर तो कुठून एक्झॅक्टली आलेला होता. तर त्याच्यामध्ये जे काही पर्याय त्यांनी उत्पन्नाचा स्रोत त्यांनी 7 प्रकारची हे दिलेली होती, त्यातले 6 अगदी नॉर्मल होते, म्हणजे कोणाकडनं घेतले वगैरे अशा प्रकारचे 3 होते.
उत्पन्नाचा स्रोत त्यांचा जो आहे तो. हो
तुमच्या काही जुन्या ठेवी असतील किंवा जुने काही पैसे असतील तर ते सांगणं त्यांना बंधनकारक होतं.
हो, बरोबर,
त्याच्यानंतर सरकारने जी एक मध्ये योजना जाहीर केली की पंतप्रधान प्राईम मिनिस्टर गरीब कल्याण योजना, सो PMGY, तर त्याच्यामध्ये काही तुम्ही डिक्लेअर करणार आहात का असंही सरकारने त्याच्यामध्ये विचारलं होतं.
हो बरोबर. मग एवढे पर्याय त्यांनी दिलेले होते.
एवढे पर्याय त्यांनी दिलेले होते. एक पर्याय अजून फार महत्त्वाचा होता, तो म्हणजे विशेष करून असे काही इन्कम होते की जे टॅक्सेबल नव्हते, म्हणजे उदाहरणार्थ आपले शेतीतलं इन्कम किंवा शेतीमालाशी संबंधित असणारं इन्कम ज्याच्यावरती टॅक्स नाही आहे, पण असे पैसे जर का खात्यामध्ये जमा केलेले असतील तर त्यांना सुद्धा तो ऑप्शन दिला होता की तुम्ही तो जाहीर करा, म्हणजे मग त्यांच्यावरती कुठलीही कारवाई करण्यात येणार नाही.
हो हो, बरोबर,
तर त्या 18 लाखांपैकी 9 लाखांचे व्यवहार संशयास्पद न आढळल्यामुळे बहुधा सरकारने आता हा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर, 50% जवळ त्यांनी ते पाठवलेले. मुळात 31 मार्च नंतर सुद्धा त्यांना आता कुठलीच संधी मिळणार नाही की आत्ताची जी त्यांनी पावलं उचलली, वेळोवेळी सरकारने पावलं उचलली, जसं आपण म्हणाल ही योजना, दुसऱ्या दोन योजना होत्या.
हो हो.
मुळात त्यांनी इन्कम डिस्क्लोजर स्कीम जेव्हा काढली तेव्हापासून त्यांचा मग एक अप्रोच तसा होता की आम्ही तुम्हाला वेगळी संधी देऊ. 31 मार्च नंतर काय हे असेल, काय पावलं ते टाकतील? आणि दुसरं म्हणजे तुम्ही आत्ता उत्तरात म्हणालात की काही जे अर्धवट झालेले व्यवहार असतील 8 नोव्हेंबरपूर्वी, की अर्धा व्यवहार झाला असेल, की ठराविक रक्कम आपण दिली असेल, ती रक्कम तुमच्याकडे ठराविक रक्कम आली असेल तुमच्याकडे, हे जर अर्धवट व्यवहार असतील अशा प्रकारचं एक्सप्लेनेशन जर दिलं, स्पष्टीकरण, तर ते ग्राह्य धरलं जाईल का? त्या व्यवहारासाठी काय करा?
तुम्ही जे प्रश्न विचारले दोन भागामध्ये त्याचं उत्तर मी देईन. पहिल्या याच्यामध्ये की सरकारने 1 एप्रिल म्हणजे मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये सुद्धा एक इन्कम डिक्लरेशन स्कीम जाहीर केली होती आणि त्याच्यामध्ये जसं माननीय अर्थमंत्र्यांनी संसदेतही सांगितलं की अंदाजे 67,000 कोटी रुपये त्यामध्ये डिक्लेअर झाले होते.
स्कीम होती. हो.
पण ह्या स्कीममध्ये आणि आत्ताच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेमध्ये फरक असा आहे की आधीच्या स्कीममध्ये परदेशातलं उत्पन्न, स्थावर आणि जंगम मालमत्तेतलं उत्पन्न सुद्धा तुम्ही जाहीर करणं अपेक्षित होतं.
हो. हो.
तर आत्ताची जी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आहे ती फक्त विमुद्रीकरणानंतर ज्यांनी जुन्या नोटा बँकेमध्ये ठेवलेल्या आहेत त्यांच्यासाठीच ही फक्त योजना आहे. आणि ओव्हरऑल आत्ताचं वातावरण बघता मला असं वाटत नाही की 31 मार्चपर्यंत सरकार काही कारवाई करेल. त्यांना अजून एक संधी कदाचित देण्यात येईल ज्याच्यामध्ये समजा असं काही उत्पन्न असेल की जे त्यांनी जाहीर केलेलं नसेल, त्यांना या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत ते उत्पन्न जाहीर करण्याची संधी आता गव्हर्नमेंट देईल.
हो.
आणि राहिला प्रश्न जो अर्धवट राहिलेल्या ट्रान्झॅक्शन्सचा, व्यवहारांचा होता, असं होऊ शकतं की काही सेवा देण्यासाठी म्हणून 8 नोव्हेंबरपूर्वी आपण काही पैसे घेतलेले होते कॅशमध्ये जुन्या नोटांमध्ये, आणि 8 नोव्हेंबर नंतरही सुद्धा त्या सेवा कंटिन्यू राहतील असं समजून जेव्हा विमुद्रीकरण झालं त्यावेळेला त्या नोटा आपण बँकेत जमा केल्या आणि नंतर काही कारणामुळे त्या सेवा रद्द झाल्या किंवा ते कॉन्ट्रॅक्ट्स रद्द झाले, तर या पैशांचं आता करायचं काय?
हां. हो. हो. बरोबर. हां. हां.
त्यांनाही त्या नोटिसेस आलेल्या असू शकतील. तर त्यांनी जर का गव्हर्नमेंटला व्यवस्थित एक्सप्लेनेशन दिलं किंवा आम्ही हे जुन्या आमच्या सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट आमचं होतं म्हणून हे आम्ही आधी ॲडव्हान्स घेतले होते आणि आता आम्ही ते व्यवस्थित चेकनी वगैरे आम्ही परत करणार आहोत, तर असं दिल्यानंतर मला वाटत नाही की त्यांना काही घाबरण्याचं कारण आहे म्हणून.
हो. बरोबर. बरोबर. असे जे त्यात दोन प्रश्न आणखी ते विचारावेसे वाटतात की मुळातच संशयास्पद रक्कम, हे संशयास्पद रक्कम जे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला वाटतं त्यासाठी काही क्रायटेरिया असतील का की त्या बँक खात्यात आधी असणारी रक्कम याचा काही ॲव्हरेज केला असेल की इतक्या वर्षात जर ठराविक रक्कम जमा होते आणि एकदम अशी जर दसपट किंवा पाचपट अशा प्रकारचे काही ठोकताळे त्याच्यात आहेत का?
हो, असे ठोकताळे आहेत ना. जसं मी आधी म्हटलं की जेव्हा त्यांनी 7 ऑप्शन्स दिलेले होते त्यापैकी एक ऑप्शन असा होता की तुमच्या काही जुन्या उत्पन्नामधल्या जर का काही नोटा असतील 2016मधल्या तर त्या तुम्ही जमा करा. तर याच्यामधली खरी गोम अशी होती की नोव्हेंबरमध्ये जेव्हा विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर केला त्यावेळेला तुमचे इन्कम टॅक्स रिटर्न सगळे भरून झालेले असले पाहिजे होते त्या वर्षाचे.
हो. बरोबर.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे किती कॅश आहे ही गोष्ट तुम्हाला इन्कम टॅक्सच्या रिटर्नमध्ये जाहीर करणं गरजेचं होतं आणि त्याच्यानुसार जे तुम्ही आता म्हणताय की जुन्या काही नोटा असतील किंवा जुने काही उत्पन्न असेल तर ते तुम्ही दाखवू शकता की आमच्या बॅलन्स शीटमध्ये, आमच्या जुन्या व्यवहारांमध्ये ह्या नोटा होत्या आणि त्या आम्ही आता बँकेत जमा केलेल्या आहेत.
हो. बरोबर. आता जे 9 लाख नागरिकांना जे कम्युनिकेशन त्यांच्याकडनं झालेलं आहे, मुळात सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे विमुद्रीकरण हे नवीन होतं या पिढीला की आत्ताच्या या सगळ्या याला, तो एक वेगळ्या प्रकारच्या वातावरणातून गेले आणि तर नोटीस आली की सर्वसामान्य नागरिक हा घाबरून जातो. मुळात नोटीस म्हणजे त्यांनी काय करावं, अगदी मनात असतं की नोटीस आली म्हणजे काय काय करतील, काय आपल्यावर कारवाई होईल, दंडात्मक होईल का, काही आणखीन त्याच्यात काही असू शकतं का, हे एक नागरिकांच्या मनात असतं. काय सांगाल त्याच्यावर?
आपल्याला असं वाटतं की नोटीस आली म्हणजे आपण काहीतरी चुकीचंच काम केलेलं आहे, तर खरं असं नाही आहे. नोटीस म्हणजे खरं तर सरकार आणि तुमच्या संवादाची पहिली पायरी आहे की आपण जेव्हा इन्कम टॅक्स रिटर्न भरतो ते सुद्धा सरकारने आपल्याला सांगितले म्हणून भरतो, हाही एक संवादच असतो.
हां, हो,
नोटीस म्हणजे हाही एक दुसऱ्या प्रकारचा संवाद आहे, तो कोणाला घाबरून जायचं काही कारण नाही आहे. आणि विशेष करून जर का तुमच्या खात्यांमध्ये सर्व असलेली रक्कम ही लेजिटिमेट आहे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे दुसऱ्या कोणाचा पैसा किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा हा जमा केलेला नसेल तर कुणालाच घाबरून जायचं कारण नाही आहे.
हां, बरोबर,
व्यवस्थित जर का तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन दिलं, म्हणजे या आत्ताच्या केसमध्ये तर तुम्हाला गव्हर्नमेंटपर्यंत जायची सुद्धा गरज नाही. त्यांनी जी वेबसाईट दिली होती, जे लॉग इन दिलं होतं त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला ते करणं गरजेचं होतं, लॉग इन वगैरे करून.
हो, तिकडेच तुम्ही, बरोबर.
तर मला असं वाटतं की काही घाबरून जायची गरज नाही. तुम्ही जे कोणी तज्ज्ञ आहेत या विषयातले त्यांची तुम्ही निश्चित मदत घेऊ शकता.
मुळात अशी जी याच्यात कुठल्या प्रकारच्या शिक्षा याच्यात होऊ शकतात, म्हणजे दंडात्मक कारवाई ते म्हटलेलं आहे त्यांनी की अशा प्रकारचं कुठलीही शिक्षा याच्यात हे आहे का, त्यांचा उद्देश उघड आहे की एवढ्या त्यांनी इतके वेळा त्यांनी दिलेल्या आहेत, सवलती दिलेल्या आहेत, इतकी इतकी वेळ दिलेली आहे, तर एक पुढे एक कुठेतरी एक जरब किंवा एक वचक असावा, काय प्रकारच्या शिक्षा याच्यात असतात?
शिक्षांमध्ये असं आहे ना की शिक्षा हा एक शेवटचा सोर्स असतो गव्हर्नमेंटकडे, की सरकार जेव्हा पूर्णपणे एक न्यायालयीन प्रक्रिया राबवली जाते त्याच्यानंतर शेवटी शिक्षा होते, जी कोणाचीच इच्छा नसते, कारण त्यात सगळ्यांचाच वेळ आणि पैसा खर्ची होतो.
हो, पैसाही जातो, बरोबर.
म्हणून आपल्या माननीय पंतप्रधानांनी जी योजना जाहीर केली, गरीब कल्याण योजना, तर त्याच्यामध्ये लोकांनी निश्चित ते डिक्लरेशन करू शकतो. पण शिक्षांचं तुम्ही विचाराल तर इन्कम टॅक्स कायद्याच्या अंतर्गत बऱ्यापैकी शिक्षांची तरतूद आहेत. 275, 276, 277 ही कलमं आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही चुकीचं डिक्लरेशन दिलं, म्हणजे मुद्दामून चुकीचं दिलं किंवा चुकून तुमच्या हातनं काही चूक झाली आणि चुकीचं डिक्लरेशन दिलं, म्हणजे विलिंगली दिलं किंवा अनविलिंगली दिलं, तर याच्यामध्ये शिक्षा अंदाजे एक 25 लाखापर्यंत तुमची पेनल्टी जाऊ शकते.
हां हां, एक दिशाभूल केल्याचा प्रयत्न समजा केला, बरोबर.
त्या विविध प्रकारच्या कायद्यानुसार, त्या तरतुदीनुसार बसणाऱ्या आहेत, ज्याच्यामध्ये 3 महिन्यापासून ते 7 वर्षापर्यंत सक्त मजुरीची शिक्षा ही सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे.
अच्छा, हां. ह्या सगळ्या याच्यात की एक सनदी लेखापालांचा की आपल्यासारख्यांचा काय त्याच्यात रोल असू शकतो, कारण कंपन्यांचं असतील पण सर्वसामान्य नागरिक सुद्धा एक अपेक्षेने एक गायडन्स म्हणा असेल, तुमची भूमिका याच्यावर काय असते? या समजा एखाद्या जी हे तुमच्याकडे आला तर तुमच्यावर काही कारवाईचा एक बडगा असू शकतो का याच्यात, की तुम्हाला कुठे रिस्पॉन्सिबल ठरलं जातं का?
लेखापाल म्हटल्यानंतर तो एक व्यावसायिक असतो, त्यामुळे त्याने त्याच्या संस्थेची जी काही नियम आहेत ते पाळणं गरजेचं असतं. तर याच्यामध्ये 3 प्रकारच्या शिक्षा लेखापालांची रिस्क त्याच्यामध्ये असू शकते. सगळ्यात पहिली म्हणजे जे काही क्रिमिनल किंवा सिव्हिल ऑफेन्सेस आहेत त्याच्यामध्ये लेखापालांना जबाबदार धरलं जाऊ शकतं. दुसरी गोष्ट, आत्ताच्या बजेटमध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी एक फार विशेष तरतूद केली की इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत जर का तुम्ही चुकीचं सर्टिफिकेट दिलं तर आणि ते सिद्ध झालं तर तुम्हाला 10,000 रुपयाची सरळ सरळ शिक्षा होते. आणि याच्याशिवाय प्रत्येक संस्थेची एक शिस्तपालन समिती असते आणि त्या शिस्तपालन समितीकडे माझ्या माहितीनुसार काही केसेस ऑलरेडी सरकारने स्वतः दाखल केलेले आहेत की यांच्यावरती तुम्ही कारवाई करा म्हणून.
बरोबर. फॉरेन एक्सचेंज मगाशी तुम्ही ओझरता उल्लेख केलात की तो फॉरेन एक्सचेंजमधला पैसा बराच जमा होईल अशी एक अपेक्षा होती, त्याप्रमाणे तो झालाही याच्यात. याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? जर फॉरेन एक्सचेंज असेल आणि अजून जर आला ह्याच्यापर्यंत त्यांच्यावर काय आहे?
बेसिकली असं आहे की फॉरेन एक्सचेंजचा आणि ह्या विमुद्रीकरणाचा तसा काही अर्थानर्थी संबंध नाही आहे.
हां
तर ज्यांनी फॉरेन एक्सचेंज त्यांच्या जे काही फॉरेन बँकांमध्ये जमा केलेलं असेल त्यांना या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेमधनं कुठलीही सवलत मिळणार नाही आहे.
हां हां
ज्यांनी फक्त जुन्या करन्सी, जुन्या नोटा ज्यांनी जमा केलेल्या आहेत त्या विशिष्ट काळामध्ये त्यांनाच फक्त तेवढी सवलत मिळणार आहे त्या योजनेअंतर्गत.
दिली जाईल.
ज्यांनी फॉरेन एक्सचेंज जमा केलेला आहे, परदेशी मुद्रा ज्यांनी जमा केलेल्या आहेत त्यांना इन्कम टॅक्स कायदा सक्षम आहे त्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी, त्यांना याच्यामधून सूट नाही आहे.
हां, अगदी जाता जाता अशी जी प्रश्न की जर गेल्या 1.5 वर्षात आपली स्ट्रॅटेजी जर पाहिली तर एकतर म्हणजे जनधन खाती उघडणं, बँकांची व्याप्ती वाढवणं, मग इन्कम डिस्क्लोजर स्कीम आली, त्याच्यानंतर या अशा अनेक प्रकारच्या या आल्या, मग विमुद्रीकरण झालं आणि आता GST होतोय लागू. हे एक मोठ्या अर्थव्यवस्थेचं एक असं एक सुसूत्रीकरण याच्यातनं दिसतं. एक लेखापाल म्हणून तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल? आणि प्रत्येक नागरिक हा एक भारतासारख्या एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेचा एक स्टेक होल्डर आहे, हा विश्वास यातनं त्यांना मिळणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, सरकारने ज्या काही स्टेप्स गेल्या काही सुरुवातीपासूनच घेतलेल्या आहेत गेल्या 2-2.5 वर्षांमध्ये त्या अतिशय चांगल्या आहेत आणि ह्या एका सुसूत्र अर्थव्यवस्थेकडे, अर्थव्यवस्थेच्या बांधणीकडे आपल्याला घेऊन चाललेल्या आहेत. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की आता विमुद्रीकरणानंतर काय होणार, तर ते आपण आपलं इन्कम डिस्क्लोजर केलेलं आहे, त्याच्यामुळे या गोष्टी एक स्ट्रीमलाईन झालेल्या आहेत. आता असणारा जो अर्थव्यवस्थेमधला चलनाचा पुरवठा आहे तो आता आपण मर्यादित केलेला आहे.
हो,
म्हणजे आता GST सारख्या काही यंत्रणा आपण आणल्यानंतर कुठे व्यवहार झाला आणि म्हणजे समजा सेवा दिल्या किंवा सेवा घेतल्या तर त्याच्या दोन्ही बाजूचं ट्रॅकिंग करण्याची सोय GST मध्ये करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच या सगळ्या चुकीच्या जे प्रकार आहेत, गैरप्रकार आहेत, त्या सगळ्यांना आळा बसेल अशी आम्हाला खात्री वाटते.
घेतल्या, हा बरोबर. निश्चितच आपण एका एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेचा आपण एक भाग आहोत, हा विश्वासही सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. आशिषजी, आज आपण 9:30च्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.